नमस्कार मंडळी, तमसोमा ज्योतिर्गमय असं आपलं शास्त्र सांगतं. अंधाराकडून उजेडाकडे प्रत्येक जीवाचा प्रवास सुरू असतो. हाच अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जाणारा जो दीपावलीचा सण आहे तो आता जवळ येतोय. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, संपत्ती, आरोग्य, त्याचबरोबर कुटुंब संबंध दृढ करणारा असा हा सण आहे. फराळ आणि फटाक्यांच्या पलीकडे सुद्धा दीपावलीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक दिवसाचं स्वतंत्र एक महात्म्य शास्त्रामध्ये विशद करून सांगितलंय. ते पोचवणं हे या व्हिडिओचं प्रयोजन आमचं असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत बघा. दिनांक सतरा ऑक्टोबरपासून ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत हा दीपावलीचा जो महोत्सव आहे त्याची माहिती आपण जाणून घेतोय. त्यामध्ये सतरा ऑक्टोबर रोजी गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. गावो विश्वस्य मातरहा असं आपलं शास्त्र सांगतं. सर्व विश्वाची जननी ही गोमाता आहे. तिचं सवत्स गायीचं पूजन जे आहे ते गोवत्स द्वादशीच्या म्हणजे वसुबारसेच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये प्रत्येकाने करावं असं सांगितलंय. प्रदोष काळ म्हणजे साधारण सूर्यास्तानंतरचे दोन तास चोवीस मिनिटांचा जो काळ आहे, साधारणपणे एक सहा वाजून पाच मिनिटांपासून ते साडेआठ वाजेस्तवर संध्याकाळी सवत्स गाईचं पूजन करायचं. ते पूजन करताना नक्की काय करायचं तर तांब्याच्या पात्रामध्ये पाणी, पाण्यामध्ये गंध, फूल, अक्षता इत्यादी सगळं टाकून ते जे पाणी आहे ते गाय आणि वासराच्या चरणांवरती मी जो एक मंत्र सांगतोय तो म्हणून अर्पण करायचा आहे. क्षीरोदार्णव संभूते सुरासुर नमस्कृते सर्व देवमये मातर ग्रहाण अर्घ्यं नमोस्तुते असा मंत्र म्हणून हा अर्घ्य गोवत्सांच्या पायाशी चरणांशी अर्पण करायचा आहे. आणि तीन, पाच, सात किंवा नऊ उडदाचे वडे या दिवशी गाईला खायला घालायला शास्त्रामध्ये सांगितलंय. त्यामध्ये सुद्धा सुरभिस्त्वं जगन्मातर देवी विष्णुपदे स्थिता सर्व देवमये ग्रासम मया दत्तमिदं ग्रस हा मंत्र म्हणून हे उडदाचे वडे गाईला खायला घालायला शास्त्रामध्ये सांगितलंय. दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी जी धनत्रयोदशी आलेली आहे त्या दिवशी नक्की काय करायचंय, भगवान धन्वंतरींचं समुद्र मंथनातून उत्पत्ती या दिवशी झाली. आपण मंगलाष्टकांमध्ये लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरीश चंद्रमा हे जे नेहमी म्हणत असतो त्यातले भगवान धन्वंतरींचा जो अवतार आहे तो या दिवशी झालेला आहे. त्यामुळे आरोग्य प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी या दिवशी धन्वंतरींचं पूजन, होम इत्यादी करायला शास्त्रामध्ये सांगितलंय. याच दिवशी सायंकाळी सूर्यास्तानंतर यमाच्या उद्देशाने बाहेर निरांजन घराच्या लावायला सांगितलंय. आश्वयुज कृष्ण पक्षे त्रयोदश्या निशामुखे यमदीपम बहिर्दद्यात अपमृत्युर्विनश्यती असं सांगितलंय. या दिवशी यमाच्या उद्देशाने सूर्यास्तानंतर म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये हळद घालून त्यामध्ये वात लावून त्या वातीचं तोंड दक्षिणेकडे करून ही यमाच्या उद्देशानेच पेटवायची असल्यामुळे हे दक्षिणेकडे तोंड करायला सांगितलंय. हे दीप प्रज्वलन करताना सुद्धा एक मंत्र दिलेला आहे शास्त्रामध्ये, त्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. मृत्युना पाशदंडाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्यान दीपदानात सूर्यज प्रियताम मम असा मंत्र म्हणून हे दीप प्रज्वलन करायचे. यमाच्या उद्देशाने हे दीपदान केल्यास अपमृत्यू येत नाही, ॲक्सिडेंटल डेथ होत नाहीत असं शास्त्रामध्ये सांगितले. अतिशय सोपा उपाय, घरगुती करण्यासारखा आहे, आपण या दिवशी जरूर करा. आता नरक चतुर्दशी जी येते ती वीस ऑक्टोबर रोजी येते. नरक चतुर्दशीला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे नरकासुराचा भगवान श्रीकृष्णांनी वध केलेला आहे. या दिवशी चंद्रोदयाला, या दिवशी चंद्रोदय हा पहाटे असतो. म्हणजे आपल्याला नेहमी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय माहिती आहे, पण चंद्रोदयाच्या वेळा वेगवेगळ्या तिथीनुसार बदलत असतात. तर नरक चतुर्दशीला साधारणपणे पाच वाजून वीस मिनिटांच्या आसपास चंद्रोदय होतोय. तर त्यावेळेला चंद्रोदयाला अभ्यंग स्नान करायला सांगितलंय. तिळाचं तेल आणि उटणं अंगाला लावून अभ्यंग स्नान करायचंय. हे स्नान करताना भोपळ्याची पानं किंवा उडदाची पानं अंगावरून ओवाळून बाहेर टाकून द्यावी, ज्यांनी दुःख किंवा नरकनाशासाठी ही सांगितलेली कृत्य सांगितलंय, त्यामुळे दुःखांचा पीडांचा परिहार होतो असं सांगितलंय. आणि नरक चतुर्दशीचा अभ्यंग स्नान झाल्यानंतर यमाच्या उद्देशाने, यमाची जी चौदा नावं शास्त्रामध्ये आली आहेत त्यांच्या उद्देशाने यमाला तर्पण करायला सांगितलंय. ही चौदा नावं कुठली? तर यमाय धर्मराजाय मृत्यवे चांतकाय च वैवस्वताय कालाय सर्वभूतक्षयाय च औदुंबराय दध्नाय नीलाय परमेष्ठिने वृकोदराय चित्राय चित्रगुप्ताय वै नमः असे ही चौदा नावं आहेत. त्यातल्या प्रत्येक नावाने आपले जर वडील हयात नसतील तर काळे तीळ मिश्रित पाण्याने हे यमतर्पण करायचं पितृतीर्थाने, आणि वडील हयात असतील तर सातू मिश्रित पाण्याने देवतीर्थाने म्हणजे बोटांवरनं पाणी सोडायचं यमाची ही नावं उच्चारून. तर अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीने हे तर्पण करावं. हे तर्पण केल्यास शनिपीडा होत नाही, अकाल मृत्यू होत नाही, दारिद्र्य येत नाही, त्याचबरोबर ॲक्सिडेंटल डेथ, अपघात ज्याला आपण म्हणतो ते होत नाही, तितकी याची फलश्रुती सांगितलेली आहे. याच दिवशी संध्याकाळी म्हणजे वीस ऑक्टोबरला नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी लक्ष्मीपूजन असणार आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या तिथीमध्ये सुद्धा यावेळेला अक्षांश रेखांश परत्वे काही प्रांतामध्ये वीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन असणार आहे आणि काही प्रांतामध्ये एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन असणार आहे. तर वीस ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण गुजरात, संपूर्ण राजस्थान आणि कर्नाटक, त्याचबरोबर आंध्र प्रदेशातल्या काही प्रांतामध्ये वीस ऑक्टोबर रोजी सूर्यास्तानंतरच्या अडीच तासामध्ये लक्ष्मीपूजन करणं शास्त्रसंमत आहे. आणि एकवीस ऑक्टोबर रोजी वाराणसी, प्रयाग असेल, त्याचबरोबर संपूर्ण उत्तर प्रदेश, ओरिसा, बंगाल इत्यादी बिहार जो प्रांत आहे तिथे एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. याच्यामागे छोटासा धर्मशास्त्रीय नियम असा आहे की सूर्यास्तानंतर जिथे अमावस्या चोवीस मिनिटापेक्षा जास्त मिळते त्या ठिकाणी त्या त्या दिवशी लक्ष्मीपूजन साध साजरं करणं शास्त्रसंमत आहे. तर त्यानुसार वीस ऑक्टोबरला संध्याकाळी महाराष्ट्रामध्ये लक्ष्मीपूजन जे येते, इथे राहुकाल, लाभ, अमृत इत्यादी कोणतेही मुहूर्त बघायचे नसतात. प्रदोषकाले लक्ष्मीपूजनम असं सांगितल्यामुळे सूर्यास्तानंतरची साधारण अडीच तास म्हणजे संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटं ते आठ वाजून पस्तीस मिनिटं या काळामध्ये आपण लक्ष्मीपूजन केव्हाही करू शकता. यामध्ये प्रामुख्याने सुवर्णरूपी लक्ष्मीचं पूजन करावं आणि नमस्ये सर्व देवानाम वरदासी हरिप्रिये या गतिस्त्वत प्रपन्नानाम सामे भूयात्वदर्शनात असा मंत्र म्हणून लक्ष्मीचं पूजन, त्याचबरोबर कुबेराचं पूजन, इंद्राचं पूजन असं करायला सांगितलंय, ज्या योगे लक्ष्मीचा चिरकाल वास घरामध्ये राहत असतो. त्यानंतर बावीस ऑक्टोबर रोजी बलिप्रतिपदा हा अत्यंत महत्त्वाचा साडेतीन मुहूर्तापैकी असलेला एक मुहूर्त आहे. तर बलिप्रतिपदेच्या दिवशी नवीन वस्त्र खरेदी करावी असं सांगितलंय, नवीन कपडे घालावेत आणि या दिवशी जो मूड, जशी मानसिक स्थिती आपण ठेवतो तसं संपूर्ण वर्ष जातं असं सांगितलंय. त्यामुळे अत्यंत प्रसन्न मनोवृत्ती या पाडव्याला ठेवणं आवश्यक आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी काय करायचं असतं तर रात्रीच्या वेळेला सूर्यास्तानंतर पाटावरती पाच रंगात रंगवलेल्या तांदुळांनी साधारण बळीराजाची प्रतिमा काढायची असते. तिचं पंचोपचार पूजन करायचं आणि आपापले कोण जे गुरुजी असतील त्यांना यथाशक्ती दक्षिणा बळीराजाच्या उद्देशाने प्रदान करायची असते. तर त्यांनी काय होतं तर हे दान अक्षय होतं असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्याचेही काही विशिष्ट मंत्र असतात, ते म्हणून ते दान आपण या बलिप्रतिपदेच्या दिवशी आपण जर केलं तर दान अक्षय होतं. त्यानंतरचा पुढचा म्हणजे शेवटचा जो दिवस आहे दिवाळीचा तो म्हणजे यमद्वितीया, भाऊबीज ज्याला आपण म्हणतो. त्याचं महत्त्व काय आहे तर ऊर्जे शुक्ल द्वितीयायाम अपराह्णे अर्चयेद यमम स्नानं कृत्वा भानुजायाम यमलोकन्न पश्यती असं सांगितलंय. या यमद्वितीयेच्या दिवशी यमुनेचं जर स्नान केलं तर त्याचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलंय. यमुना ही यमाची बहीण, तर या दिवशी यमराज पूर्वी यमुनेच्या घरी आले होते आणि तिचा यथोचित सन्मान त्यांनी केला. त्याचबरोबर भावाचं पूजन सुद्धा बहिणींनी त्यावेळेला केलेलं आहे. तर या दिवशी स्वतःच्या घरी कधीही भोजन करू नये, तर भगिनी हस्तात भोजनम असं सांगितलंय. भगिनीनी केलेला स्वयंपाकच त्यावेळेला भावानी खायचा असतो. सख्खी बहीण नसेल तर आत्ते, मामे, मावस किंवा मानलेली जी कोणी बहीण असेल तिच्या हस्ते आपण ओवाळून घ्यायचं असतं, तिचाही सन्मान करायचा असतो आणि तिच्या हातचंच जेवण भक्षण या दिवशी करायला सांगितलेलं आहे. या दिवशी सुद्धा यमाचे मी मगाशी जे मंत्र सांगितले त्यांनी यमाला चौदा मंत्रांनी अर्घ्य प्रदान करायला सांगितले. आता हे जे दिवाळीचे पाच दिवस असतात त्यामध्ये प्रत्येक दिवशी अभ्यंग स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातही विशेषतः नरक चतुर्दशी आणि आपला जो पाडवा आहे बलिप्रतिपदा या दिवशी अभ्यंग स्नान जरूर करावं, कारण शास्त्र सांगतं वत्सरादौ वसंतादौ बलिराज्ये तथैवच तैलाभ्यंगम अकुर्वाणो नरकम प्रतिपद्यते. या दिवशी जर आपण अभ्यंग स्नान केलं नाही तर दुःख प्राप्ती होते. तर त्यामुळे अशा पद्धतीने हा जो दिवाळीचा सण आपल्या शास्त्रामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करायला सांगितला आहे त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा. आणि जास्तीत जास्त सश्रद्ध व्यक्ती ज्या आहेत, ज्यांचा शास्त्रावर विश्वास आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर पोहोचवा. नमस्कार.